हॅलो फ्रेंड्स, मी Alpita आणि स्वागत असं तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या दिवसाची सुरुवात साफसफाई करत झाली. साफसफाई करून झाल्यानंतर लगेचच अंघोळ वगैरे करून घेतलंय. आज म्हटलं देवघर स्वच्छ करूया आणि नंतर मग देवपूजा पण करून घेतलंय. आज घरातलं वातावरण एकदम प्रसन्न वाटतं. साबुदाण्याची खिचडी खाते. आज असं संकष्टी म्हणून पाऊस पण खूप जोरात लागता. संध्याकाळच्या नैवेद्यात केळीची पानं काढून घेतलंय. सोबतच मोदकांसाठी हळदीची पण पानं काढलंय. पूजेसाठी दुर्वा काढून घेतलंय. आमच्या गणू आणि मला खोबरा खूप आवडता, ती मागण घेतात माझ्याकडून. खोबरा किसून घेते आणि पटापट जेवण बनवूक लागते. आज मी बनवतले गोडी डाळ, हिरव्या वाटाण्याची उसळ आणि मोदक आणि भात. पहिला आधी मोदकांचा चून बनवून घेतलाय. वाटप काढून घेतलेलं आहे. आता उसळ फोडणीत घालतोय. त्यानंतर गोडी डाळ डायरेक्ट फोडणीत घातलाय. मोदक बनवण्यासाठी पीठ गरम पाण्यात भागवून घेतलंय आणि सगळ्यात शेवटी मग मोदक बनवून घेतलं. पिठाचं लहानसं गोळं घ्यायचो, त्याची अशी वाटीसारखी कुल्फी करायची आणि त्यात चमचोभर सारण भरायचा. हातान असे पाच सहा कळे करून घ्यायचे बाजून आणि वरून असं पॅक करायचो. झालं आपलं मोदक बनवून तयार. आई मोदक उकडून घेतली तोपर्यंत मी गणपती बाप्पाची पूजा करून घेतोय. त्यानंतर आरती करून घेतलं, नैवेद्य दाखवलं. तुम्ही पण या जेवक. आता आम्ही जेवून घेतो. चला तर मग बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.